नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललो आहे खाली. आज होळी आहे, तर होळीसाठी खाली जाऊया आपण, तयारी करूया आणि तुम्हाला होळी बघायला मिळेल, होळी दहन करतानाही बघायला मिळेल. तर अशाच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला, आता आपली होळी तयार होते.
भाऊ, अगरबत्ती नाही लागत आहे.
चला, उरलेली पूजा नंतर करा. चला.
बोला बोला.
ए भाऊ, माईक दे ए.
चालू करतो, चालत नाही ना.
मग तेच ना, माईक काय करायचं आहे? नाही नाही.
सगळं टाकू नका नारळ, तांदूळ ठेवा हातामध्ये.
चालू करायचं.
कळकीच्या भेटी एक कोण गेला मला.
सोन्याच्या सुरीनं खाली उतरिलं,
सोन्याच्या सुरीनं खाली उतरिलं,
सोन्याच्या सुरीनं खाली उतरिलं,
सोन्याच्या सुरीनं खाली उतरिलं,
पालखी कोण देव बस,
येर पालखी कोण देव बस,
पालखी
केदार देव बस,
पालखी केदार देव बस,
येर पालखी केदार देव बस,
कलकीच्या भेटीत कोण जन्मला,
कलकीच्या भेटीत कोण जन्मला,
कलकीच्या भेटीत कोण जन्मला,
कलकीच्या भेटीत कोण जन्मला,
पालखी कोण देव बस,
येर पालखी कोण देव बस,
पालखी कोण देव बस,
येर
पालखी कोण देव बस, पालखी चणका देव बस, पालखी चणका देव बस. रुपयाचं दानपट सोन्याचं ठस, रुपयाचं दानपट सोन्याचं ठस. येरल पालखी कोण देव बस, येरल पालखी कोण देव बस, येरल पालखी चणका देव बस, येरल पालखी चणका देव बस. कोई रे कोण गेला सोनार वाड्या, कोई रे कोण गेला सोनार वाड्या. सोनार दादन सोनार केलं,
सोनार दादानी सोनं बंद केलं.
रुपयाचं दानपट सोन्याचं ठस,
रुपयाचं दानपट सोन्याचं ठस.
येरल पालखी कोण देव बस,
येरल पालखी गणपती देव बस,
गणपती
येरल पालखी गणपती देव बस.
रुपयाचं दानपट सोन्याचं ठस,
रुपयाचं दानपट सोन्याचं ठस.
येरल पालखी कोण देव बस. घे ना पेंडा घे ना. पालखी कोण देव बस,
पालखी मारून देव बस,
येरल पालखी मारू देव बस,
पालखी मारून देव बस,
येरल पालखी मारू देव बस. आता बोंब मारा, आता बोंब मारा. चला होळी पेटलेली आहे आपली. हा हा.
चला, होळी आपली पेटलेली आहे मस्तपैकी आणि व्यवस्थित, काय एवढं टेन्शन घेण्यासारखं नाही आहे.
तू ब्लॉगर आहेस?
हा भाई, मग.
यस ब्रो, आता आम्ही होळी केलेली आहे, दिवसभर मेहनत खूप केलेली आहे. आता होळी जड कलर नाही का लावडे, अजून टाइम आहे.
तर काय वाटतं तुला सुनील, काय वाटतं?
मला असं वाटतंय आता
आता प्रयत्नानंतर आज होळी पेटलेली आहे, एकदम मेहनत घेतलेली आहेस तू सकाळपासून.
आपण थोडं थोडं कलर लावत आहे सर्वांना
हा चलो, सचिनला कलर लाव, सचिनला लाव, आपले खजिनदारला कलर लाव, खजिनदारला कलर लाव.
आणि आता कलर काम चालू झालेलं आहे आमचं. ज्योतिबाच्या नावानं सांग मला. आणि कलर लावण्याचं काम सुरू झालेलं आहे.
अरे याला तर लाव.
कोणाला? आणि तसेच
विशाल.
आता मला कलर लावतोय.
विशाललाही कलर लावत आहे.
आम्ही पण लावत आहे.
हा चलो, होळी पेटलेली आहे.
नाही.
टाकतो ना.
लावलं ना त्यासाठी नाही रोज नाही ठेवून जायचं असं ओलं केलं सर पाणी टाकून.
खालती ओलं केलं बॅटरी सगळं पाणी.
तर होळी दहन झालेलं आहे, आता पूर्ण लाकडं पण पेटत आहेत आणि आपले मित्र बघा रंगलेत. मी पण इथं रंगलेलो आहे मस्तपैकी, कलर लागायला खूप. आणि आता उद्या धुलीवंदन बघू. आता आम्ही तर काय खेळत नाही धुलीवंदन, घरी घरी लपून बसावं. आणि आमचा सचिन तिकडे थांबलाय आणि सुनील दिसत नाही, क्लिअर दिसत नाही. हा, कसं वाटलं, कसं वाटलं? पहिला बिल्डिंग मधला पहिलाच होळीचा सण साजरा केलाय.
खूप आनंद झाला. नाकावर टिचून करणं आम्हाला पहिल्यापासूनच छंद होता आणि आम्ही मनावर घेतलं तर आम्ही डायरेक्ट खोडीवर वार टाकतो आणि आज वार टाकला आणि तसेच आम्हाला सपोर्ट सहकार्य लाभलं ते आमचे सचिन शिंदे साहेब यांनी आम्हाला परमेश्वर कदम साहेबांची भेट करून दिली.
बरोबर. सचिन शिंदे सर. हा
परमेश्वर कदम साहेब सतत भेटतच होते, पण बोलला आता यांनी पण भेट करून दिली, मग गेलो सोबत.
हा, आता आस्ते आस्ते आपली सगळी कामं पूर्ण करायची आहेत.
मग सगळे
मोठी आहे मग तुझी.
तर आपली होळी पेटलेली आहे. तर तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
धावा धावा लवकर घेऊन पळा. आणि मी आता या पोरांचा मी आता ड्रम फेकला होता, पण त्या लोकांनी आता काढलेला आहे.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा, कुठला ड्रम फेकला, कुठे फेकलेला?
आणि वांडर गँग
कुठला ड्रम कुठे फेकलेला?
कशी
चला, उद्या काय करायचं याची गहन चर्चा चालू आहे. उद्या बिर्याणी खायची की काय डाळ भात खायचंय, गहन चर्चा.
या लोकांचं चाललंय दुधामध्ये काय टाकून प्यायचंय आणि नंतर काय खायचंय, पण हे दुधामध्ये टाकून पिल्यावरती काय खाणार आहे? हे थंडाई पिणार आहे, थंडाई.
आणि यांची गहन चर्चा, बिर्याणी की डाळ भात. नाही तर माहिती मला डाळ भात लोणचा कोण नाही कोणचा.
अरे पण उद्या कोण खाली येणार ना सगळे, स्पीकर लावायचा, नाचायचंय ते आधी सांगे बाबा. उद्या स्पीकर लावून नाचायचंय खाली, एन्जॉय करायचंय.
उद्या 10 किती वाजता येऊया?
10 वाजता नाही.
पोरं लई
9 वाजता, 9 वाजता,
11 वाजता ऊन कसं येईल, करपून जाशील.
9 वाजता ठीक आहे. 9 वाजता, 9 वाजता ठीक आहे. ड्रम भरून ठेवला असत ना आता इथे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. चला तर आपण घेतलेलं आहे चिकन. 1 किलो चिकन दक्षला खायचं आहे आणि आम्ही पण खाणार आहोत. ह्यांना बघून लहानपणीची आठवण झाली. लहानपणी पण आम्ही असंच खेळायचो. मग काय फुगे मारायचे? लय.